आझाद मैदान मुंबई या ठिकाणी अंशतः अनुदानित शिक्षकांचं शाळा अनुदान म्हणजेच टप्पा अनुदानासाठी आंदोलन सुरू आहे. <clears throat> या आंदोलनाला विविध मान्यवरांची दिवसभरात गाठीभेटी या देणं सुरूच होतं. महाराष्ट्रातील विविध शिक्षक देखील आजची जी संख्या होती ती तुलने कालच्यापेक्षा म्हणजेच या आधीच्या दिवसांपेक्षा तुलनेने थोडीशी जास्त होती, परंतु जी संख्या टप्पावाढ अनुदान मिळवून देण्यासाठी पाहिजे तेवढी अजूनही संख्या ही जमा झालेली चित्र पाहायला भेटलेलं नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्रातील घरी बसलेले अजूनही जे शिक्षक आहे, कारण ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही काही सोपी परिस्थिती नाही आहे. कारण शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगून सुद्धा हा जो प्रश्न आता उद्भवलेला आहे, तर त्यामुळं घरी बसलेल्या शिक्षकांनी लवकरात लवकर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं असं देखील शिक्षक समन्वय संघाकडून आवाहन करण्यात येते. आज दिवसभरामध्ये खूप साऱ्या घडामोडी झालेल्या आहे, परंतु यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या घडामोडी होत्या त्याचं थोडक्यात विश्लेषण आणि थोडक्यात जी माहिती शिक्षक समन्वय संघाकडून विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आलेली आहे ती थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. शिक्षकांचं आझाद मैदानात अनुदानासाठी आंदोलन सध्या सुरू आहे. शिक्षक आमदारांनी आज आझाद मैदानात या आंदोलनाला भेट दिली. त्यावेळी सुद्धा काही महत्त्वपूर्ण गौप्यस्फोट त्या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याचसोबत <clears throat> नेमकी कोणते अडथळे होते की ज्यामुळे शिक्षकांना ही अनुदानाची तारीख घोषित करून सुद्धा शिक्षकांना आता अनुदानचा जो टप्पा 1 जानेवारीला मिळणं गरजेचं होतं तो का बरं मिळाला नाही, या संदर्भात सुद्धा एक थोडक्यात छोटासा गौप्यस्फोट जो आहे तो आज आझाद मैदानामध्ये झालेला आहे. त्याच्याविषयी माहिती आणि शिक्षकांचे जे प्रलंबित पगार राहिलेले होते, काही ठिकाणी 1 महिना 2-3 महिन्याचे पगार राहिलेले होते, तर त्या संदर्भात सुद्धा एक जो शासन निर्णय आहे तो निर्गमित झाला आहे, त्याची सुद्धा थोडक्यात माहिती आपण पुढे बघणार आहोत. एक एक विषय बघणार आहोत आपण. सुरुवातीला पहिला जो महत्त्वाचा विषय आज झालेला होता की शिक्षकांचा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी अनुदानासाठी आंदोलन सध्या सुरू आहे. यामध्ये <clears throat> हे आंदोलन आता आमरण उपोषण याचं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे. शिक्षकांकडून हे आंदोलन सध्या सुरू आहे. आज काही शिक्षक आमदारांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांची भेट घेतली. आंदोलन सुरू आहे. आंदोलन जरी सुरू असलं तरी त्या ठिकाणी सांगण्यात आलं की आमच्याकडून हा पाठपुरावा जो आहे तो सुरू आहे. कुणी काही जरी नावं ठेवत असलं परंतु तरी देखील आमचा पाठपुरावा हा सुरू आहे. तुम्हाला आम्ही अनुदानाचा जो टप्पा आहे तो मिळवून देणार आहोत आणि त्याकरिताच आमची धावपळ, आम्ही हे जे प्रयत्न जे आहेत ते आमचे सुरू आहे. कुणी कितीही काही नावं ठेवत असले तरी आमचे हे प्रयत्न सुरू आहे. आम्हाला त्याबद्दल काही वाटत नाही, कोण काय बोलतंय याकडे आम्ही लक्ष देत नाही, अशी सुद्धा माहिती त्या ठिकाणी शिक्षक आमदारांकडून, काही शिक्षक आमदारांकडून सांगण्यात आली.
काही शिक्षक आमदार निश्चित एक आनंदाची बाब आहे का आझाद मैदानात येऊन शिक्षक पदवीधर आमदार हे शिक्षकांची भेट देत आहे आणि <clears throat> अनुदानाचा पुढचा टप्पा मिळावा यासाठी प्रयत्न करत आहे. परंतु अजूनही ज्या पद्धतीने काही शिक्षक अजूनही घरीच बसलेले आहे त्याच पद्धतीने अजूनही काही शिक्षक पदवीधर आमदार हे घरीच आहे. अजूनही त्यांनी ना पाठपुरावा, ना आझाद मैदानाला भेट, ना शिक्षकांना भेट, ना पाठपुरावा अशी परिस्थिती सुद्धा काही शिक्षक पदवीधर आमदारांची पाहायला मिळते. तर निश्चित वेळ ही प्रत्येक गोष्टीला उत्तर असते. प्रत्येकाची वेळ जी आहे ती आयुष्यात येत असते आणि त्यामुळे निश्चित योग्य वेळी योग्य उत्तर जे आहे ते सर्वांना योग्य क्षणीच मिळत असतं. परंतु आज हे होत असताना शिक्षक आमदारांकडून खूप सारी शिक्षकांना महत्त्वपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. शिक्षकांच्या अनुदानाच्या टप्प्यासंदर्भात पाठपुरावा सुरू आहे ही महत्त्वाची माहिती दिली. त्याचसोबत नागपूर या ठिकाणी अधिवेशन सुरू होतं. या अधिवेशनामध्ये काही बोटावर मोजण्याजोगते जे काही शिक्षक आमदार आहे यांच्याकडून आणि म्हणजे जे सत्ताधारी आता जे काही सत्ताधारी पक्षातील जे आमदार आहे, कारण आता शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी असे सरकारमध्ये तीन पक्ष आहे, तर त्यामधील ह्या सत्ताधारी पक्षाच्या शिक्षक आमदारांकडून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर व इतर अन्य मान्यवरांची भेट घालून देण्याचा प्रयत्न हा झालेला होता. मुख्यमंत्र्यांसोबत देखील भेट घालून देण्याचा प्रयत्न झालेला होता. म्हणजे थोडक्यात महत्त्व पूर्ण पदावरती जे व्यक्ती सध्या आहे त्यांची भेट घालून देण्याचा प्रयत्न झालेला होता. परंतु त्या ठिकाणी सांगण्यात आलं की शिक्षक समन्वय संघातील समन्वयक आणि शिक्षक आमदार यांच्यामध्ये थोडंसं त्या भेटीवरून मिसकम्युनिकेशन झालं आणि पर्यायाने स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सदर जे काही शिक्षक आमदार आहे यांच्यामध्येच मग ती भेट जी आहे ती झालेली होती. त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं होतं आणि या मिसकम्युनिकेशनमुळं त्याच ठिकाणी हा प्रश्न मार्गी लागलेला असता, परंतु ती भेट होऊ शकली नाही. असं देखील गौप्यस्फोट आज त्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये करण्यात आला. त्याचसोबत पुढे बोलताना शिक्षक आमदारांनी आणखी एक दुसरा मोठा गौप्यस्फोट केला का शिक्षकांना 1 जानेवारीपासून अनुदान हे मिळालं असतं, परंतु ती जर अडचण नसती तर शिक्षकांना हे अनुदान 1 जानेवारी 2023 पासून हे मिळालेलं असतं. म्हणजेच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी जो शब्द दिलेला होता तो शब्द खराच होता. आतापर्यंत ना भूतो ना भविष्यती असा कोणतेच शिक्षक मंत्री झालेले नाहीये, असे कोणतेच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नाहीये जे सध्या सरकारमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण ह्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी जो निधी शिक्षकांना 1100 कोटीचा दिलेला आहे तो आतापर्यंत कोणत्याच सत्तेमध्ये असलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्र्यांनी दिलेला नव्हता. हा इतिहास जो घडवलेला आहे तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या नावावरती हा इतिहास हा कोरला गेलेला आहे. ते कुणीही नाकारू शकत नाही, कारण हे काम या तिघांनी केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना माहिती का 1100 कोटी, कारण याआधी जे काही सरकारमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री असायचे त्यांच्याकडून एकतर वेळ भेटत नसायचा, वेळ भेटला तर तिघांचाही वेळ कधी भेटेल हे सांगता येत नसायचं आणि तिन्ही एका रेषेत म्हणजे एका ठिकाणी जर आले तर जो काही निर्णय झाला त्याची अंमलबजावणी व्हायला परत त्रुटी काढणे, परत तपासणी होणे, त्याला वर्ष 2 वर्ष जात असायचे. आणि पर्यायाने <clears throat> दिले तरी 100, 200, 300 कोटी अशा फक्त निधी जो आहे तो शिक्षकांना दिला जायचा. परंतु मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि शिक्षण मंत्री यांच्याकडून दीपकजी केसरकर यांच्याकडून हा जो 1100 कोटीचा निधी दिला आहे तो निश्चित खूप मोठा इतिहास आहे. परंतु आता हे होत असतानाच जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाकडून जे आंदोलन करण्यात आलेलं होतं त्या आंदोलनस्थळी येऊन शिक्षण मंत्र्यांनी भेट दिलेली होती. हे देखील इतिहासात पहिल्यांदाच घडतंय का स्वतः आंदोलनस्थळी येऊन तो आंदोलनाचा प्रश्न मिटवण्याची चर्चा स्वतः शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी त्या ठिकाणी आले, त्यांनी शिक्षकांबरोबर चर्चा केली आणि सांगितलं की तुम्हाला 1 जानेवारीपासून मी अनुदानाचा पुढचा टप्पा देतो, त्याआधी तुम्ही आधारनुसार जी संच मान्यता आहे ती पूर्ण करा, पडताळणी पूर्ण करा, डिसेंबरपर्यंत ती पडताळणी करा, त्याच्यानंतर मी तुम्हाला 1 जानेवारीपासून पुढचा टप्पा देतो. आणि शिक्षण <clears throat> मंत्र्यांच्या या शब्दावरती विश्वास ठेवून शिक्षक समन्वय संघ आणि महाराष्ट्रातील 63,000 शिक्षकांनी आंदोलन मागं घेतलेलं होतं. मागं घेतलं. शालेय शिक्षण मंत्री हे देखील साई भक्त आहे, त्यांनी जो शब्द दिलेला होता ते शब्दाला देखील पक्के आहे. परंतु त्या ठिकाणी नेमकी अडचण काय झाली ती मात्र आज त्या ठिकाणी जे शिक्षक आमदार उपस्थित होते आझाद मैदान मुंबई या ठिकाणी त्यांनी ती अडचण सांगितली नाही, परंतु त्याला मूकसंमती जी आहे ती त्या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातील काही जे समन्वयक होते त्यांनी या वाक्याला मूकसंमती मात्र त्या ठिकाणी दिली. म्हणजे निश्चित काहीतरी अडचण होती, ती कोणती होती ती जरी समोर आली नाही.
आणि हे सांगतानाच जे शिक्षक आमदार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आलेले होते त्यांनी हे सांगितलं, जरी आम्ही तुम्हाला अडचण सांगत नाही, तुमचं मेन ध्येय हे तुम्हाला अनुदानाचा पुढचा टप्पा मिळणं आहे. ही अडचण काय आहे ही आम्हाला पण माहिती आणि शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयकांना पण माहिती. आम्हाला माहिती नेमकी काय करायचंय, तुम्हाला पुढचा टप्पा मिळण्याशी मतलब आहे, आम्ही तुम्हाला पुढचा टप्पा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतोय, असं देखील त्या ठिकाणी मोठा गौप्यस्फोट आज शिक्षक आमदारांकडून करण्यात आलेला होता. तर निश्चित आज जे शिक्षक आमदार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांना शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला टप्पावाढ अनुदानाला भेट दिली, तर यामध्ये निश्चितच त्यांचा एकंदरीत जी काही माहिती दिली त्याच्यावरून तर असं तर वाटतंय का त्यांचा हा पाठपुरावा शाळा अनुदानचा टप्पावाढ देण्याकरिता सुरू आहे, तो त्यांना निश्चित त्यामध्ये यश येवो आणि शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा लवकरात लवकर मिळवून देण्यामध्ये ते यशस्वी हो असं देखील शिक्षकांना वाटतंय. परंतु आता नेमकी यामध्ये कोण कशा पद्धतीने <clears throat> प्रयत्न करते हे देखील येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. त्याचसोबत आज जे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आलेले होते, तर या शिक्षक आमदारांनी देखील एक गोष्ट जी आहे ती मान्य केली. ती गोष्ट अशी की त्या सर्व शिक्षक आमदारांकडून सांगण्यात आलं की आपल्याला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेतल्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागू शकत नाहीये आणि ती भेट होणं खूप गरजेचं आहे. त्यांनी हे देखील सांगितलं का आज आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येण्यापूर्वी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना भेटूनच तुमच्याकडे काहीतरी बातमी घेऊन येणार होतो. मात्र दुर्दैवाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री देखील बाहेर आहे, उपमुख्यमंत्र्यांचं देखील त्या संदर्भात तीच माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. म्हणजे दोन्ही मंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची वेळ त्या ठिकाणी म्हणजे काही दौऱ्यावरती होते, काही राज्याच्या बाहेर होते आणि त्यामुळं हा वेळ आज भेटला नाही त्यांना मिळण्याकरता. परंतु आम्ही लवकरात लवकर भेट घेऊ आणि ही भेटच शिक्षकांची भेट, शिक्षक आमदारांची भेट होणं खूप गरजेचं आहे. ते पुढं बोलताना शिक्षक आमदारांनी हे देखील सांगितलं की आपला पाठपुरावा जो आहे तो त्या ठिकाणी नागपूर या ठिकाणी सुरू होता. नागपूर या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांबरोबर आपली भेट झालेली होती. शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांची बैठक आपल्याला लावायची होती. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला होता की नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर मी तुमची बैठक लावू आपण आणि बैठकीमध्ये तुमचा जो काही प्रश्न आहे तो आपण मार्गी लावू, परंतु तरी देखील आम्हाला न विचारता का आपण हे थेट पाऊल जे आहे ते उचललेलं आहे. परंतु उचललं काही हरकत नाही, हा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु एका शब्दाने सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी का विचारलं नाही अशी देखील खंत मात्र त्या ठिकाणी काही शिक्षक आमदारांकडून व्यक्त करण्यात आली की आपल्याला बैठक लावायची होती हा प्रश्न सोडवण्याकरिता आणि ती बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन आपण त्या भेटीमध्ये आपल्याला हा प्रश्न मिटवायचा होता आणि स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांनी असा शब्द दिलेला होता, तर किमान आम्हाला एकदा सुद्धा आपण का विचारलं नाही असं देखील खेद जो आहे तो त्या ठिकाणी काही शिक्षक आमदारांनी व्यक्त केला. परंतु हे जरी होत असलं तरी देखील आपण आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन करण्याचा निश्चित हक्क हा प्रत्येकाला आहे, पण तरी देखील आमचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांची भेट घेऊन आपला जो टप्पावाढ अनुदानाचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने आज शिक्षक आमदारांनी सुद्धा ते मान्य केलं का मुख्यमंत्र्यांची भेट होणं खूप गरजेचं आहे आणि ही भेट झाली तर निश्चितच शिक्षकांचा तो देखील प्रश्न महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हा प्रश्न मार्गी लावतील. त्याचसोबत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर देखील शिक्षकांना अनुदान देण्यासाठी हा निश्चित प्रयत्नशील आहे. हे बोलताना काही शिक्षक आमदारांनी आज हे देखील सांगितलं की पहिला प्रश्न, पहिली प्रायोरिटी ही शिक्षकांना अनुदानाची आहे. जे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत त्यांना अनुदान देण्याची पहिली प्रायोरिटी आहे आणि त्यानंतर दुसरी प्रायोरिटी म्हणजे दुसरी जी प्रायोरिटी आहे ती जे इतर पेन्शन किंवा इतर ज्या मागण्या आहेत त्यांना 2 नंबरचा त्या ठिकाणी प्रायोरिटी आहे असं देखील त्या ठिकाणी सांगितलं. तर अशा पद्धतीने आज खूप सारे महत्त्वपूर्ण घडामोडी झाल्या. त्यामुळे येत्या काळामध्ये मुख्यमंत्री, त्याचसोबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा अर्थमंत्री आणि त्याचसोबत शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर आणि टप्पावाढ अनुदानासंदर्भात जे काम करणारे शिक्षक पदवीधर आमदार आहे, ज्यांना शिक्षकांची काळजी आहे असे शिक्षक पदवीधर आमदार आणि शिक्षक समन्वय संघ यांची जर लवकरात लवकर भेट झाली तर निश्चितच त्यामध्ये हा प्रश्न मार्गी लागू शकतो. तसेच शिक्षक पदवीधर आमदारांसोबत जे काही भावी ज्यांना शिक्षक पदवीधर आमदार व्हायचं आहे असे सुद्धा काही व्यक्तींकडून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी खूप प्रयत्न प्रामाणिकपणे सुरू आहे. त्यांना देखील कितपत यश येते ते देखील महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं या सर्व जे जे यामध्ये प्रयत्न करताय, काहींना शिक्षक आमदार व्हायचे, काहींना पदवीधर आमदार व्हायचे, काहींना काही व्हायचं नाही, तरी देखील प्रामाणिकपणे शिक्षकांना पगार मिळावा या सामाजिक बांधिलकीतून सुद्धा काही व्यक्ती हे प्रयत्न करत आहे की जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांच्या अत्यंत जवळचे व्यक्ती आहे ते देखील हे समाजकार्य करत आहे, त्यांना देखील लवकरात लवकर यश मिळो असं देखील शिक्षकांकडून बोललं जात आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये नेमकी कोणत्या महत्त्वपूर्ण घडामोडी होत आहे त्याची देखील माहिती आल्यानंतर आपण ती बघणार आहोत. तसेच आज प्रलंबित पगार संदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर या <clears throat> शासन निर्णयामध्ये विविध जे हेड आहे त्या विविध हेड खाली शिक्षकांचे जे पगार होणार आहे ते पगार होण्याकरिता जे प्रलंबित पगार शिक्षकांचे 2-2, 3-3 महिन्यापासून प्रलंबित होते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या विभागांमध्ये, तर ते पगार होण्यासंदर्भात आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जो आहे तो निर्गमित झाला. या शासन निर्णयामध्ये विविध हेडची माहिती दिलेली आहे. तर ती हेड कोणती आहे त्याची आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर यामध्ये विविध जे हेड दिलेले आहे तर त्यामध्ये महत्त्वपूर्ण 22020173, त्यानंतर म्हणजे जे लेखाशीर्ष दिलेले आहे 2202चे 2202 0208, त्यानंतर 2202 0469, त्यानंतर 2202 2202 3261, 2202 3361, त्याचसोबत 2202 3379, 2204 5653 असे विविध हेड त्यामध्ये देण्यात आलेले आहे. 511चा जो हेड आहे 2202 0511 या हेडला देखील त्या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. 2202 0469, 2202 0511, 2202 3261, 3361, 45 653 अशा विविध हेडला निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे या हेडखाली जे काही प्रलंबित आर्थिक प्रश्न होते ते निश्चित येत्या काळामध्ये मार्गी लागतील. शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न जे होते पगारासंदर्भात ते देखील लवकरात लवकर मार्गी लागतील, शिक्षकांचे पगार लवकर होतील, याकरिता सुद्धा विविध शिक्षक पदवीधर आमदार यांच्याकडून पाठपुरावा करण्यात आलेला होता.